DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
सध्या देशभरात लोकसभा निवडणुकीचा बार उडालाय. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडतायत. निवडणूक रिंगणातील उमेदवार एकमेकांवर जहरी टीका करत आहेत. पण मावळ लोकसभा मतदारसंघातील मतदारांना मात्र वेगळाच अनुभव आलाय. त्यांनी या वातावरणातही हसण्याचे दोन क्षण अनुभवले. केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या कवितेने सभेत जाण आणली आणि एकच हास्यकल्लोळ उठला. केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी त्यांच्या खास शैलीत प्रचारात रंगत आणली. मावळ लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणेंच्या प्रचारासाठी ते आले होते. त्यांनी यावेळी त्यांच्या खास शैलीत कविता सादर केली. त्याला उपस्थितांनी जोरदार प्रतिसाद दिला. हरणे, बारणे आणि कारणे या शब्दांचं यमक त्यांनी जुळवले. ज्यांच्या नशिबात नाही हरणे त्यांचं नाव श्रीरंग बारणे. नरेंद्र मोदी यांना निवडून देण्यासाठी तुमच्यासमोर आहेत अनेक कारणे. का निवडून येणार नाहीत आप्पा बारणे, असे यमक त्यांनी जुळवले. नारा, सारा, तारा आणि बारा यांची सांगड घालून मोदी सरकार काँग्रेसला या निवडणुकीत पराभूत करणार असल्याचे त्यांनी सांगितले. या मुद्द्यांवरील त्यांच्या कवितेला उपस्थितांनी दाद दिली.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.